पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणी मला माहिती नाही, माझा या गोष्टीशी काहीही संबंध नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हात झटकले.
मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट Ajit Pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष Maharashtra तली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही.
बंगला माझ्या नावावरती नाहीये, पार्थ पवारांच्या नावावरती आहे. Parth Pawar जमीन प्रकरणाशी माझा संबंध नाही, असं अजित पवारांनी म्हटलंय.
नाही नाही, एका एक मिनिट, माझ्या घरचा नाही तो बंगला पार्थ अजित पवारांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे, समजलं का? तेच सगळं सांगतोय सागर, मी त्याची सगळी माहिती इत्थंभूत घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आत्तापर्यंत माहिती नाही. मी आत्ता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठंतरी पाणी मुरतंय. तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही. जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो. परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही, मी कुणाशी चर्चाही केलेली नाही, मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाही आहे. मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसाय करतात. परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही.
मी माझ्या नातेवाईकांसाठी कधीही कोणाला फोन केलेला नाही, नियमात न बसणाऱ्या गोष्टींना माझा पाठिंबा नाही, अजित पवारांची प्रतिक्रिया.
कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं Maharashtra तल्या जनतेला, Maharashtra तल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये, अ, नियमात बसणारं, नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा, माझा पाठिंबा नसेल.
घोटाळा झाला असल्यास मुख्यमंत्री फडणवीसांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार, Ajit Pawar यांची प्रतिक्रिया.
आणि त्याच्यामुळं मी आता म-, मला आज कोणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कोणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं, त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे. पण आत्तापर्यंत म-, मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही. मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा, कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे. आणि त्याच्यामध्ये, अ, संपूर्ण माहिती काय झालंय, कसं झालंय, कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले, ते कायदेशीर आहेत का, ते नियमात बसतात का, ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगेन.
दोन तीन महिन्यांपूर्वी माझ्या कानावरती अशा काही गोष्टी आलेल्या होत्या, मात्र मी त्यावेळीच सांगितलं होतं की नियमात न बसणारं काम असेल तर करू नका, Ajit Pawar यांची प्रतिक्रिया.
संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे, कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं, त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही.
सरकार म्हणतंय जमीन विकता येत नाही, तहसीलदार म्हणतात मी सही केली नाही, मग जमीन विकलीच कशी गेली? कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणी सुप्रिया सुळेंचा सवाल.
एकीकडे Maharashtra सरकार म्हणते की ती सरकारची जमीन आहे, ती विकता येत नाही. दुसरीकडे व्यवहार झाला असं म्हणतंय. तिसरीकडे तहसीलदार म्हणतोय की मी त्याच्यावर मी सहीच केली नाही. दुसरा म्हणतो की स्टॅम्प ड्युटीची नोटीस आली आहे. एकीकडे एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी आहे, मागणी आज येते सहा कोटीची. एका बनाना रिपब्लिक यार. सरकार चालवतंय कोण आणि निर्णय प्रक्रियेत आहे तरी कोण? माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर केली आहे, तर ह्या सायमल्टेनियसली ह्या गोष्टी कशा काय होत आहेत? मग व्यवहार झालाय का नाही झालाय? स्टॅम्प ड्युटी भरली आहे का नाही भरली आहे? सकाळी एकवीस कोटी होती, आता सहा झाली. मग जमीन सरकारची होती तर ती विकलीच कशी गेली? आणि तलाठी म्हणतात आणि तहसीलदार म्हणतात आम्ही सहीच नाही केली. मग नक्की झालंय तरी काय? याचं स्पष्टीकरण सरकारने द्यायला पाहिजे.
सरकारमध्ये रोज काही ना काही गोंधळ होतोय, तहसीलदाराला निलंबित करून सरकार गोंधळामध्ये घालतंय, सुप्रिया सुळेंची टीका.
आणि तलाठी म्हणतात आणि तहसीलदार म्हणतात आम्ही सहीच नाही केली. मग नक्की झालंय तरी काय? याचं स्पष्टीकरण सरकारने द्यायला पाहिजे. आणि माझा म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटतंय Maharashtra सरकारचं की रोज या सरकारमध्ये काही ना काहीतरी असेच गोंधळ येत असतात. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्या कर्जमाफीत आम्ही सांगितलं तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करू. तुमच्याच चॅनलवर वारंवार दाखवलं जातं की तीन रुपये, आठ रुपये, सहा रुपये, शंभर रुपये, दीड हजार रुपये असे प्रत्येक ला वेगळे वेगळे दिले जातात.
मुख्यमंत्री फडणवीसांनी संपूर्ण विषयावरती स्पष्टीकरण द्यावं, दाल में कुछ काला है, सुप्रिया सुळेंकडून पार्थ पवारांची पाठराखण.
याचं कारण असं, पार्थ पवारांनी त्यांना जे प्रश्न पाठवले आहेत ते म्हणले की माझी लीगल टीम त्याचं उत्तर देईल, जे बरोबर आहे. पण एकीकडे Maharashtra सरकार आपल्याला सगळ्यांना कन्फ्युज करतंय. Maharashtra सरकारचं पहिलं स्टेटमेंट काय आलं की जमिनीचा व्यवहार होऊ शकत नाही. मान्य, तुमच्या चॅनलवर पाहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला बाय सिरियल सांगते. जर व्यवहारच होऊ शकत नाही तर स्टॅम्प ड्युटीची नोटीस कशी काय आली? आणि मग किती नक्की, त्याच्यात पण तफावत आहे. तहसीलदाराला का तुम्ही काढला जेव्हा तहसीलदार म्हणतोय की मी नाहीच सही केली? मग नक्की गोलमाल है भैया, कुछ दाल में कुछ बडा काला है. आणि हे सगळं Maharashtra सरकारची जबाबदारी आहे.
मी सकाळी पार्थ पवारांना फोन केला, काहीही चूक नाही असं पार्थ पवारांनी म्हटलंय, सुप्रिया सुळेंची माहिती.
हो, अर्थातच मी पार्थशी सकाळीच बोलले. जेव्हा मला ही माहिती आली तेव्हा मी पहिला फोन आधी पार्थला केला की बाबा रे काय ही बातमी मला समजून तरी सांग. त्याचं म्हणणं आहे आत्या मी काही चूक केलेली नाहीये आणि माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालंय, तर जर वकिलांनी बोलणं झालंय तर ते वकील कदाचित सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला क्लॅरिफिकेशन देतील.
नाही, चौ सरकार राज्य सरकारच्या वतीने एक आता चौकशी समिती स्थापन करण्यात येत आहे. त्या चौकशी समितीच्या नावाखाली काय वाटतं की हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे का?
दाबलं कसं जाईल? जर माननीय मुख्यमंत्री स्वतः काहीतरी सकाळचं तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट आहे, पहिली त्यांचं स्टेटमेंट आहे की विषय गंभीर आहे, त्याच्यानंतर ते म्हणाले की त्याची इन्क्वायरी करू, त्यामुळे नक्की मुख्यमंत्र्यांच्या मनात काय हेच समजत नाही.
मी संपूर्ण प्रकरणाची माहिती मागवली असून अनियमितता असेल तर योग्य कारवाई होणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I ji R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
काहीही होणार नाही, पार्थ पवारांना क्लीन चिट मिळेल, कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीसला फेकून देतील, उद्धव ठाकरेंची टीका.
मला काय कोणाच्या मुलाबाळांच्या मागे लागायचं नाही, माझी ती नीती नाही, माझी वृत्ती नाही, माझ्यावर ते संस्कार नाही. पण मुख्यमंत्री काय करतायत, एक एक प्रकरणं ही येत आहेत कशी बाहेर, कोण सोडते बाहेर? आधी मिंदे गटाच्या मंत्र्यांची प्र-, प्रकरणं आली, आता अजित पवारांच्या मुलाचं प्रकरण आलं. मग सगळे विचारतात चॅनेलवाले तुमची प्रतिक्रिया काय, काय होणार? काही होणार नाही. कारण आत्ताची परिस्थिती अशी आहे, अमित शहा जे येऊन गेले त्यांनी काय सांगितलं की आता एकोणतीस साली कुबड्यांशिवाय भाजपा सत्तेत आला पाहिजे. मग आता तर कुबड्या पाहिजेत, मग कुबडी आता फेकण्याची ताकद हिंमत देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे का? नाही. आता कुबडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली फेकून देतील, काय होणार नाही. क्लीन चिट देतील, शेतकरी बसेल बोंबलत, ते बसतील पैसे कमवून, जमीन कमवून.
Maharashtra तील लूटमार करण्याचा डाव, सगळे नियम गुंडाळून ठेवलेत, अंबादास दानवेंची Parth Pawar प्रकरणावरती प्रतिक्रिया.
व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्कसारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं, मिनिमम. मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जातात, पण अठराशे कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? तीनशे कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? पाचशे रुपयाच्या बॉन्डवर.
आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते? मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावा लागतो? शेतकऱ्याच्या लाख दीड लाखासाठी तुम्ही फुकट लागतं फुकट लागतं म्हणता आणि तुम्ही अठराशे अठराशे कोटीची, सगळ्यात महत्त्वाचं कोणती जागा भूसंपादन झालेली रेअर केस असते जी वापस देणं, परत देणं.
पुण्यामधील जमीन प्रकरणांमध्ये उद्योग विभागानं स्पष्टीकरण दिलंय. आमच्या कार्यालयामध्ये याबाबत कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा पत्र आलेलं नाही, योगेश कदम यांची प्रतिक्रिया.
खरेदी केल्याचा आरोप लावण्यात आलेला आहे.
गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे, कसं बघताय?
नाही, यामध्ये मला वाटतं उद्योग विभाग देखील याच्यामध्ये त्यांच्याकडून देखील काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. माननीय बावनकुळे साहेबांनी देखील या बाबतीमध्ये स्टेटमेंट केलेली आहे. आता माझ्याही कार्यालयामध्ये याबाबतीत कुठलीच तक्रार नाही. हे जे काही विरोधी पक्षांमधल्या काही नेत्यांकडनं हे जे काही आरोप केले गेलेले आहेत नक्कीच त्याची माहिती आम्ही घेऊ आणि परंतु तक्रार नसल्यामुळे त्याचा अजूनपर्यंत कुठला ह्याची कागदोपत्री माहिती ही माझ्याकडे आता तरी उपलब्ध नाही आहे, परंतु उपलब्ध झालं नक्कीच त्याच्यावरती आम्ही स्टेटमेंट करू.
राज्यात मोठ्या प्रमाणात घोटाळे होत असून ईडी सीबीआय झोपलेत का? गुन्हे दाखल करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी.
मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा चारशे वीसचा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर चारशे वीस अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही फसवणूक आहे, सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं. आता इथे खरं म्हणजे ईडी सीबीआय काय झोपले आहेत का हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा व्यवहारामध्ये त्वरित लक्ष घातलं पाहिजे.